एका नराधमाने तीन साडेतीन वर्षाच्या लहान मुलीची हत्या केली, तिच्यावर अत्याचार केला, चेहरा ठेचून काढला. आज महिला, मुली यांचं जीवन असुरक्षित झाले आहे. स्त्री म्हणून जन्म घेणं हा त्यांचा दोष झाला आहे का?
कोठं आहे तो नरक, जिथं असे राक्षस जन्म घेतात? जगण्याआधीच लहान कळ्यांना क्रूरपणे खोडून टाकतात. कोठे आहे तो नरक, जिथं सडक्या विचारांचे दानव निपजतात? अंगणात खेळणाऱ्या छोट्या जीवाला आपल्या विकृत वासनेची शिकार बनवतात. कोठे आहे तो नरक? कोठे आहे तो नरक, जिथं माणुसकीलाच काळोख्याने झाकतात? आता कुठं बोलणं शिकणाऱ्या जीवाचा श्वास क्षणात काढून घेतात. कोठे आहे तो नरक, जिथं अशा नराधमांना अजूनही शिक्षा उशिरा मिळते? काय दोष होता हो त्या जीवाचा? स्त्री म्हणून जन्म घेतला त्याची अशी क्रूर शिक्षा मिळते. देवा, आम्ही तरी काय तुला विचारू? तो नरक तर इथेच आहे, जिथे आमच्यासारखी जिवंतपणी मेलेली माणसे राहतात. उघड्या डोळ्यांनी आईबापाचा टाहो पाहून न पाहण्याचं सोंग घेतात. देवा, आम्ही तरी काय विचारू? तो नरक तर येथेच आहे, जिथं त्या लेकराचे आईबाप जिवंतपणी मरण भोगतात. आज कॅन्डल मार्च तर उद्या आंदोलन. नवीन काही घडेपर्यंत पुन्हा सगळे विसरून जातात. न्यायाच्या प्रतीक्षेत मायबाप मात्र खंगून जातात. तीन साडेतीन वर्षाचं बाळ ते किती कष्टी झालं असेल? जीवाच्या आकांताने ते किती किती गुदमरले असेल? का जन्म दिलास या नरकात तू? देवा, का जन्म दिलास या नरकात तू? म्हणून तो कोमल आत्मा किती हळहळला असेल? कोमल आत्मा किती हळहळला असेल? भावपूर्ण श्रद्धांजली बाळा तुला.